ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
ठाणे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली वासिंद पोलीस स्टेशन यांच्याकडून सायबर गुन्हे यावर जनजागृती मोहीम राबवण्यात आली. वासिंद पोलीस स्टेशन अंतर्गत सायबर गुन्ह्यावर आळा बसावा यासाठी ठाणे पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर उपविभागीय अधिकारी श्री मिलिंद शिंदे व वासिंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सचिन हुंदळेकर व त्यांचे कर्मचारी यांच्याकडून वासिंद बाजारपेठ व वासिंद रेल्वे स्टेशन शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं व योग्य प्रकारे जनजागृती करण्यात आली.
बघतोय की सायबर गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. यामध्ये आपण प्रामुख्याने बघतो की मोठ्या प्रमाणात काही क्षणार्धात लोकांची आर्थिक फसवणूक केली जाते, लाखो रुपयांची फसवणूक होत आहे. तर या अनुषंगाने आपण आपल्या जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत स्वामी सर आणि अपर पोलीस अधीक्षक श्री मित्तल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या जिल्ह्यामध्ये 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर दरम्यान सायबर सुरक्षा महिना राबवत आहोत. या दरम्यान आपण आपल्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शहापूर, कसारा, किन्हवली, वाशिंद याच्या अंतर्गत आपण शाळांमध्ये वर्कशॉप घेत आहोत. तसेच आज आपण बघितलं की आपण रेल्वे स्टेशनवर देखील जे येणारे जाणारे प्रवासी आहेत त्यांच्यामध्ये देखील आपण त्या ठिकाणी पोस्टर्स, बॅनर्स लावून त्यांना देखील आपण त्यांच्यामध्ये सायबर गुन्ह्याच्या संदर्भात मार्गदर्शन करत आहोत. त्याचप्रमाणे आपण पथनाट्य घेणार आहोत. आपल्याकडे ज्या कंपन्या आहेत कंपन्यांमध्ये वर्कशॉप घेणार आहोत आणि याद्वारे आमचा हेतू हा आहे की जास्तीत जास्त सामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांना सायबर गुन्हे कसे घडतात आणि ते गुन्हे घडण्यापासून आपला स्वतःचा बचाव कसा करायचा याबाबत आपल्याला त्यांच्यामध्ये जनजागृती करायची आहे. तर जेव्हा कधी आपला मोबाईल हरवला जातो तेव्हा आपण तात्काळ CEIR portal आहे, त्या पोर्टलवर आपण तात्काळ आपल्या मोबाईल हरवल्याची नोंद करायची आहे, जेणेकरून आपल्या मोबाईलचा गैरवापर होणार नाही. कुठेही आपण OTP अनोळखी इसमाद्वारे OTP मागितल्यास आपण OTP share करू नका. कुठलीही लिंक आल्यावर आपण त्या लिंकवर क्लिक करू नका, कारण आपला मोबाईल हॅक होऊन आपल्या पूर्ण बँक अकाउंट वगैरे सगळ्याचा ॲक्सेस त्या लोकांना मिळू शकतो. त्याचप्रमाणे आपण बघतो की डिजिटल अरेस्टची भीती घालून पैसे उकळले जातात, तर डिजिटल अरेस्ट अशी कुठल्याही प्रकारची अरेस्ट अस्तित्वात नाही. कृपया याबाबत सगळ्यांनी नोंद घ्या. त्यानंतर आपण अशा प्रकारचं काही आपल्याला जाणवल्यास एक टोल फ्री नंबर आहे 1930 1930 या नंबरवर आपण तात्काळ कॉल करायचा आहे. अशा प्रकारे सायबर सुरक्षा जी आहे ती आपल्या हातात आहे. आपली फसवणूक होऊ न देणं, आपण सतर्क राहिलो तर आपण त्या प्रकारे आपल्या सर्व गोष्टी फसवणूक टाळू शकतो. आणि कुठल्याही प्रकारचं हे झालं तर आपण आपल्याबाबत कुठल्याही प्रकारची सायबर गुन्हा घडल्यास आपण सर्वप्रथम NCCRP portal आहे जे केंद्र सरकारचं, त्या पोर्टलवर आपण आपली तक्रार नोंदवायची आहे.
तर मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व वाशिंदकरवासियांना आवाहन करू इच्छितो की सावधान राहा, सतर्क राहा आणि जो सायबर क्रिमिनल्सच्या माध्यमातून आपली फसवणूक होणार आहे, जी काही होते आहे, तर त्याला आळा घाला आणि तो आळा घालणं हा आपल्याच हातात आहे. कारण सर्व जे काही आहे ते मोबाईलच्या माध्यमातून घडतंय. मोबाईल आपल्या हातात आहे, आपण क्लिक करतो आणि त्यातनं आपली फसवणूक होते. तर या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी आपण स्वतः सायबर गुन्ह्यांबद्दल माहिती घ्या आणि त्यापासून प्रतिबंध कसा करायचा त्याची पण माहिती घ्या. ती माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या जी काही मोहीम आहे त्याच्या मोहिमेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.